Shri Swami Samarth. तर तुम्हीही देवपूजा झाल्यावर रोज देवासमोर साखर किंवा नैवेद्य ठेवता का? तर ऐका, हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच आपल्याला ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना पूजा केल्याने आपल्याला इच्छित फळ मिळते. याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात पूजेचे नियम सविस्तरपणे सांगितले आहेत. या नियमाचे पालन जर आपण केले तर साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्यांच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच घडतं. तुम्हालाही देवतांचा आशीर्वाद मिळायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या. देवांना जो नैवेद्य कसा अर्पण करायचा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक आपल्याला करायची नाही, नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला कोणता मंत्र पठण करायचा याविषयी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा लिहा. आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मनशांती, सकारात्मक सुख समृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण देवपूजा करतो, देवाची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. त्याचे जर आपण पालन केले आणि पालन करणे सुद्धा आवश्यक मानले जाते. देवपूजा आपण जे पाठ मंत्र पठण करतो, नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा, मनोकामना देवी देवता ह्या नक्कीच पूर्ण करतात. देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करण्याचे शास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत. तुम्हीही देवांना नैवेद्य अर्पण करताना काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे त्यांचे नकारात्मक परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आपण कधीही देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो आपल्याला देवासमोर तसाच ठेवायचा नाही. तसा ठेवल्यामुळे आपले जे नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्यामुळे आपल्याला असं बिलकुल करायचं नाही. देवांना नैवेद्य अर्पण करताना आपण तो कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. तसेच नैवेद्य अर्पण करताना एखादा पाट किंवा छोटासा चौरंग ठेवावा. नेहमी सोने किंवा पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यातच अर्पण करावा. सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकतात. त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवतो आणि दिवसभर देवासमोर तसाच पडून राहतो, पण हे खूप चुकीचं आहे. पूजा आटोपल्यानंतरही ताबडतोब परमेश्वराला आपल्याला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेले नैवेद्य थोड्याच वेळाने आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांसमवेत तो ग्रहण करावा. असे केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम पडतात आणि घरातील अडचणी, संकट यातून आपल्याला मुक्तता मिळते. आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होतात असे मानले जाते. तुम्ही जर देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर विश्वश्रेम, चंडेश्वर, चंदनशु, चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून तो खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून खाल्ला पाहिजे. असं केल्याने आपल्या घरातील शारीरिक अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देवाला आनंदही होतो. हा नैवेद्य खाल्ल्याने देवांसाठी आदर व्यक्त करणं असं होतं. यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. देवांसाठी नैवेद्य अर्पण करतो यामध्ये कांदा लसूण नसावे, पण विशेष काळी म्हणजे सणावारांना आपण सागर संगीत नैवेद्य देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या पूजेमध्ये आपण फक्त फळ किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो अर्पण करू शकतो, पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपल्याला धनधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. तसेच देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र आपण म्हटला पाहिजे. देव हे भक्तीचे भुकेले आहेत, नैवेद्याचे नाहीत. पण आपण रोज जेवणात तसं करतो, देवांना फक्त साखर ठेवतो, पण हे योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना जे अर्पण केले पाहिजे नंतरच आपण जेवण करावे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जे जेवण बनवतो तेच देवांना अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहोत ते शुद्ध असावं, वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं व 3 वेळा आचमन करावं. ते चमच्याने करा किंवा तुम्ही पळीने करा. नैवेद्यावरून 3 पळ्या पाणी फिरवून एका पात्रात आपल्याला ते टाका.
पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत ते देवांसाठीच ताट असावं. त्या ताटात आपण जेवण केलेलं नसावं याची काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोर आपण साखर तर ठेवतोच, तो प्रसाद झाला, पण नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो ते अर्पण करणं होय. हे जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनलेलं असावं. हिंदू धर्मात घरातील स्त्री म्हणजे लक्ष्मी, अन्नपूर्णेचे रूप आपण मानतो. तिच्या हाताने बनवलेलं अन्न पवित्र शुद्ध मानले जाते. असं मानलं जातं की अन्न शिजवण्याचे विचार भाव अन्नात उतरतात. शुद्ध व पवित्र भाव हे बाहेरून आणलेले अन्नात तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणूनच शक्यतोवर अन्न हे घरातलं बनलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. नैवेद्य अर्पण करताना आपल्याला डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की देवा, यथाशक्ती यथाभक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोर ठेवावा. त्यावर एक प्लेट किंवा पेला ठेवावा. त्यावर कचरा पडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. पाणी देवतांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी फेकून देऊ नका. ते पाणी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता. या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये त्याचा उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यात उतरते. स्वयंपाक करतेवेळी आपण पाण्याचा वापर केल्याने अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करताना पाठ ठेवायचे, म्हणून आपणही नैवेद्याखाली पाट ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य अर्पण करतेवेळी आपण त्यावरील तुळशीपत्र ठेवतो, पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाही. ज्यामध्ये श्री गणेश असतील किंवा महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि दुसऱ्या नैवेद्यावरती तुम्हाला काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी व देवतांपर्यंत तो नैवेद्य पोहोचेल. पण बऱ्याच स्त्रियांना घाई गडबडीमध्ये अंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवाल त्यावेळेस तुम्ही देवांना जो बनवलेला स्वयंपाक तुम्ही नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. नैवेद्य आपल्याला अर्पण करतेवेळी कोणता मंत्र बोलावा, तर देवांना साखर किंवा खडीसाखर अर्पण करत असताना तुम्ही जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्ही म्हणावा. तसेच गायत्री मंत्राचे तुम्ही पठण करावं. या मंत्राचे पठण करत तुम्हाला देवांसमोर नैवेद्य अर्पण करता येतो. अशा प्रकारे जर आपण देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर हा नैवेद्य देव ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. अशा प्रकारे आपण आपल्या घरातील देवांना रोज नैवेद्य दाखवला पाहिजे. त्याचाही चांगला परिणाम आपल्यावर होत असतो. आपल्याला त्याचे योग्य ते फळ आपल्याला देव देतच असतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.